घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles, ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number 8237621621.
नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. Kolhapur Breaking महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. आज मी भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत पाटील बापू यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहे. अगदी 2014 पासून ते भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून ते कार्यरत आहेत. तर आता त्यांची आपण खास अशी मुलाखत घेणार आहे. नमस्कार बापू.
नमस्कार नमस्कार.
बापू, पूर्वी आपण राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे, तर भाजपमध्ये येण्याचा निर्णय कसा काय घेतला?
प्रदेश काम साधारण परिस्थिती जशी बदलत जाईल, राजकीय बदल म्हणजे देशात आणि महाराष्ट्र राज्यात, त्या पद्धतीने आणि विकासात्मक दृष्टिकोनातून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
वा. आता 2014 पासून तुम्ही सक्रिय भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम पाहत आहे, तर या कालावधीत तुम्ही केलेले सामाजिक किंवा राजकीय काही उपक्रम राबवलेत का?
भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळी मी काम करायला सुरुवात केली त्यानंतर भारतीय जनता पार्टी पंचायत राज आणि ग्रामविकास विभाग म्हणजे ह्याचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करायला लागलो. माझी प्रदेशवरून तशी नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब होते. आणि पंचायत राज आणि ग्रामविकास विभाग म्हणजे जिल्ह्यामध्ये केंद्र शासनाच्या ज्या सर्वसामान्य नागरिकांना योजना आहेत केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या, त्या गोरगरीब जनतेपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचवायच्या, त्यांचे फॉर्म भरून घ्यायचे, त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून द्यायचा आणि अशा पद्धतीनं लाभार्थी जे वेगवेगळ्या योजना ज्या आहेत शासकीय त्यांच्या लाभार्थ्यांची संख्या वाढवायची आणि आपल्या भारतीय जनता पक्षाचा प्रसार पण करायचा आणि जितके लाभार्थी होतील तितका आपल्या पक्षाला त्यांचा चांगला पाठिंबा मिळत राहिलेला आहे. त्यामुळेच सध्या देशामध्ये आपण बघताय, देशामध्ये आणि राज्यामध्ये अगदी बहुमतानं आपलं भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार आलेलं आहे.
आता प्रभाग क्रमांक 18 मधून तुम्ही इच्छुक आहात. प्रभाग क्रमांक 18 मध्ये भाजपकडून किंवा महायुतीकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे, तरी देखील तुम्हाला तिकिटाची खात्री आहे?
हो हो, साधारण तिकिटाची खात्री का आहे, साधारण 30 वर्ष मी राजकारणात आहे. अगदी विद्यार्थी दशेपासून मी शिवाजी विद्यापीठ स्टुडंट काउन्सिल असेल, राजाराम महाविद्यालयामध्ये GS होतो, विद्यापीठ प्रतिनिधी होतो आणि NSI जी विद्यार्थी संघटना होती त्याचा मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर राष्ट्रवादीचं 10 वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर 2014 पासून मी सक्रिय भारतीय जनता पक्षाचं काम करत आहे आणि एक अनुभव, अभ्यासू व्यक्ती किंवा अभ्यासू कार्यकर्ता म्हणून मला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी मला खात्री आहे.
ह्या प्रभाग क्रमांक 18 जो आहे तो आता भौगोलिक दृष्ट्या खूप मोठा आहे.
हो हो
जवळजवळ सायबर चौकातून ते हॉकी स्टेडियम असा जवळजवळ मोठा प्रभाग हा आहे.
हा बरोबर, रामानंद नगर, कोपरा कोपरा.
रामानंद नगर पण चा पण थोडा भाग इथे येतोय, राजेंद्र नगरचा थोडा भाग येतोय. असा मोठ्या जवळजवळ 26-27 हजार मतदारांचा हा जवळजवळ हा मतदारसंघ आहे.
बरोबर.
तर या मतदारसंघातल्या प्रमुख समस्या काय आहेत?
या मतदारसंघात साधारण जिथं राजेंद्र नगर वगैरे झोपडपट्टी आहे तिथं कचरा उठाव होणं गरजेचं आहे, कारण तिथं स्लम एरियामध्ये कचरा उठावाची जास्त गरज असते.
गरजेचं. हो.
दुसरं म्हणजे ज्या कॉलनी एरिया आहेत त्यामध्ये रस्ते, गटर्स, लोकांना आरोग्य सुविधा, आता आमच्या इथं आपला दवाखाना शासनाने चालू केलेला आहे.
हा.
अशा पद्धतीने लोकांना आरोग्याचे पण सोयी मिळाव्यात, रस्ते चांगले व्हावेत, जेणेकरून लोकांना बाबा हे ॲक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ते कमी व्हावं आणि भागामध्ये स्वच्छता, कचरा उठाव वेळच्या वेळी व्हावा, भागामध्ये संपूर्ण प्रभागामध्ये पाणी पुरवठा, प्यायचं पाणी वगैरे स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, यासाठी परत स्ट्रीट लाईट, डांबावरच्या लाईट वगैरे.
हो. तर बापू, ह्या आता रस्ते, लाईट, गटर्स किंवा पाणी काय ह्या मूलभूत सुविधा आहेतच, ह्या दिल्या पाहिजेत, हे नगरसेवकांचं कर्तव्यच आहे.
हा. होय.
तर तुम्हाला जर या प्रभागातील नागरिकांनी जर संधी जर दिली तर याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही संकल्प किंवा वेगळा काही विजन आहे का?
आहे आहे. मूलभूत सुविधा जे आहेत, रस्ते, गटर्स, पाणी पुरवठा व कचरा उठाव, स्वच्छता, त्याबरोबरच भागामध्ये बेरोजगार मुलांच्यासाठी एखादा प्रोजेक्ट उभा करायचा किंवा एखादा उद्योग किंवा एखादं गारमेंट पार्क असेल किंवा एखादं IT park सारखी छोटीशी एखादी युनिट आपल्याला उभा करायचा आहे.
दुसरं म्हणजे भागामध्ये एखादं सार्वजनिक वाचनालय, कारण आता वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे, त्यासाठी सार्वजनिक वाचनालय आणि भागामध्ये प्रत्येक जे आता हे आहेत, कॉलनी आहेत किंवा विभाग आहेत, जवळजवळ 10-15 विभाग आहेत.
हो.
म्हणजे अंबाई डिफेन्स आहे, जागृतनगर आहे, पायमल वसाहत आहे, सम्राटनगर आहे, राजेंद्र नगर आहे, SSC board आहे, सुभाषनगरचा थोडा भाग आहे, रामानंद नगर आहे, स्वतंत्र सैनिक वसाहत, अशा ठिकाणी मोफत आरोग्य दवाखाना करायचा आपला शासनातर्फे किंवा पाठपुरावा करून केंद्र किंवा राज्य शासनाच्या नियोजनातून सहकार्यातून मोफत दर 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 दिवशी एका विभागात मोफत दवाखाना, औषध मोफत, तपासणी मोफत आणि वाचनालय हा माझा मानस आहे.
हो.
आणि बेरोजगारांसाठी एखादा उद्योग किंवा काहीतरी भागामध्ये एखादा तरुण वर्गाच्या हाताला काम देण्यासाठी एखादं त्यांना त्यांची रोजीरोटी चालावी, त्यांचं कुटुंब चालावं, यासाठी एखादा चांगला प्रयत्न करून एखादा प्रोजेक्ट उभा करायचा माझ्या मानस आहे.
बापू, आता 2004 पासून तुमचा आणि माझा परिचय आहे. 2004 पासून तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, त्याच्या बऱ्याचशा न्यूज मी पण कव्हर केलेल्या आहेत. तरी देखील तुम्ही क्रीडा क्षेत्रासाठी काही विशेष योगदान दिले का?
क्रीडा क्षेत्रासाठी मी पश्चिम महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग स्पर्धा दरवर्षी भरवत होतो. अलीकडे थोडं त्याचा गॅप पडला, म्हणजे खंड पडला.
खंड पडला.
तसंच स्केटिंग स्पर्धा, आता महेश कदम वगैरे ते SK rollers, तर दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त स्केटिंग स्पर्धा, मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, कुष्ठरोग्यांना मदत, वृद्धाश्रमाला मदत, असं प्रत्येक वर्षी आपण सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवतोय.
हा.
त्यामुळे तर मी आणि जरी प्रभाग मोठा झाला असला तर माझ्या कामामुळं, माझं काम जे आहे ते शहरस्तरीय आणि जिल्हास्तरीय असल्यामुळं प्रभागामध्ये माझी चांगली ओळख आहे किंवा माझे कार्यकर्त्यांचं जाळ आहे, त्यामुळे मी प्रभाग क्रमांक 18 मध्ये चांगला दावेदार आहे.
वा. बापू, तुम्हाला राजकीय सामाजिक क्षेत्राची आवड आहेच, शिवाय तुम्ही एक चांगले अभिनेता पण म्हणून पण आहात.
हो हो.
तर कला क्षेत्राबद्दल काय करण्यासारखं काय डोक्यात आहे का?
कला क्षेत्रामध्ये तर मला अत्यंत कला क्षेत्राबद्दल आदर आहे, आवड आहे. कलाकारांसाठी पण आपल्याला काहीतरी चांगलं करता यावं, योग्य संधी ज्यावेळी मिळेल त्यावेळी कलाकारांसाठी सुद्धा आता मध्यंतरी कलाकारांचं मानधनाच्या संदर्भात सांस्कृतिक मंत्र्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केलेला.
हो.
वृद्ध कलाकारांना वेळच्या वेळी पेन्शन योजना आहे, महिन्याच्या महिन्याला मिळावी, मानधन बरेच 2-3 वर्ष रखडलेलं. किंवा नवीन कलाकारांसाठी सुद्धा आपण एखादा इव्हेंट म्हणा किंवा एखादा वेब सिरीज किंवा एखादा कुठलाही नवीन कलाकारांना संधी द्यायचा मी प्रयत्न करेन.
वा बापू, आतापर्यंत सामाजिक आणि राजकीय, शैक्षणिक आणि क्रीडा आणि कला क्षेत्रात तुमची घोडदौड कायम अग्रेसर अशी राहिलेली आहे. इथून पुढे देखील तुमची घोडदौड अशीच राहावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, आभार आहे.